नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये झाडे, झाडांचे महत्त्व, उपयोग या विषयावर थोडक्यात निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. झाडाला वृक्ष, तरु, वनस्पती असे देखील म्हटले जाते. झाडांपासून आपल्याला फळे व फुले मिळतात. झाडे सजीवांना ऑक्सिजन देतात. झाडे पशुपक्ष्यांना, माणसांना सावली देतात. झाडांच्या लाकडांचा उपयोग घरे बनवण्यासाठी होतो. औषधे बनवण्यासाठी देखील वनस्पती उपयोगी असतात. झाडे आपले खरे मित्र आहे. झाडे लावा, झाडे जगवा या संदेशाचे पालन करायला हवे. झाडे असतील तरच सजीव जगू शकतात. दरवर्षी एक तरी झाड लावून त्याचे जतन करायला हवे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.